सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 एप्रिल 2025 मंगळवार. आजच्या दरम्यान लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे, असा अंदाज नुकताच भारतीय हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, राज्यातील वातावरण आता बदललेले पाहायला मिळत आहे. तसेच काल रात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पाऊस देखील झालेला आहे. तर आता आपण जाणून घेऊयात आजच्या दरम्यान हा पाऊस राज्यात कुठे होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण खानदेशामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला सायंकाळी आणि आज रात्री दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशातील इतरही भागांचा यामध्ये समावेश असेल. आज आणि उद्या 2 दिवस या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर जिल्हा तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्यासोबतच इकडे बुलढाण्याचा काही भाग या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या काही तासांमध्ये आज सुरू झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये आज रात्री दरम्यान वातावरणात मोठा बदल होणार आहे. तर काही भागात यातील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, इकडे आपण मराठवाड्याचा काही भाग पाहिला असता आपण पाहू शकता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड.